नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, येत्या 17 डिसेंबरला श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य जुना आणि पारंपरिक मैदान वडकी येथे रामदरा फाटीवरती संपन्न होणार आहे. या मैदानाचं नियोजन एक नंबर असतं, तसंच बक्षीस स्वरूप देखील एक नंबर असतं. आता तुम्हाला मैदानाचं बक्षीस स्वरूप मी दाखवेल आणि मैदानाबाबत थोडी माहिती देईल. तसेच मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur 100% येणार आहे. आणि मित्रांनो, अशी अपडेट आली आहे की bakasur चा पायरा 90% तरी मित्रांनो फिक्स झाला आहे. तर चला आता बघूया मैदानाचं बक्षीस स्वरूप आणि आपल्या सर्वांचा लाडका मोहिशेठ धुमाल यांचा नवम हिंदकेसरी bakasur याचा पायरा नक्की कोण आहे.
तर मित्रांनो, मैदानाचं बक्षीस स्वरूप तुम्ही समोर बघताय, खूप चांगलं असं बक्षीस स्वरूप आहे या मैदानाला. तसेच या मैदानाचं नियोजन श्रीनाथ तरुण मंडळ व श्री गुरुदत्त मित्र मंडळ समस्त ग्रामस्थ वडकी करतात. तसेच मित्रांनो, रामदरा फाटी येथे मैदान होणार आहे. जुनं आणि पारंपरिक आणि एक नंबर नियोजनाचं हे मैदान आहे. तर मित्रांनो, चला आता बघूया नवमिंद केसरी bakasur चा या मैदानात नक्की पायरा कोण असेल. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघताय झरेचा पाकऱ्या याची आता खरेदी बैलगाडी क्षेत्रातील एक मोठं नाव शेवाळे आबा यांनी केले आहे. आणि मित्रांनो, मागच्याच मैदानात नवमिंद केसरी bakasur आणि आबांच्या पाखऱ्यांनी प्रथम क्रमांक केला आहे चोराडे मैदानात. तर मित्रांनो, हीच जोडी आपल्याला वडकीच्या जुन्या आणि पारंपरिक मैदानात पळताना दिसेल. आणि मित्रांनो, या जोडीला चांगला असा स्पीड आहे.
तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात आणि नेहमीच मी तुमचं व्हिडिओमार्फत मनोरंजन करत राहील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.